हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की माझ्या या यूट्यूब फॅमिली परिवारातील सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी पूर्ण करा. आणि ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आजच्या विषयाकडे वळूया, कारण संकष्टी चतुर्थी आहे उद्या शनिवारी. आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं की ही गणपती बाप्पांची सगळ्यात आवडीची तिथी असं म्हटलं जातं. कारण बघा, आपल्या या शास्त्रामध्ये जिथे सर्व संकट येतात त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नेहमीच आवाहन केलं जातं. संकष्टी म्हणजे काय, तर सर्व संकट त्वरित दूर करणारी अशी पवित्र तिथी जी हिंदू पंचांगामध्ये आहे, जिथे आपोआप सगळी संकटं हलकी होतात, एकदम दूर निघून जातात. विघ्नहर्त्याचं स्मरण झालं की अडथळ्यांचा थरकाप उडतो. हो, अगदी थरकाप उडतो. पण जर तुम्ही या रात्री काही गुप्त उपाय जर केले तर तुमचं नशीब देखील बदलू शकता, विघ्न तर दूर होईलच, पण काही उपाय जे शास्त्राला धरून आहेत ते करायला काही हरकत नाही आहे, ज्यामुळे नशीब देखील चमकू शकतं. तर अशामध्येच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे काही उपाय जे अत्यंत प्रभावी आहेत. पहिला उपाय सगळ्यांनी लिहून घ्यायचे आहेत हे उपाय, जेणेकरून प्रत्येक संकष्टीला तुम्ही करू शकताल असे प्रभावी तोडगे आहेत हे. विघ्नाचा समूळ नाश करण्यासाठी काळे तिळांना नेहमीच महत्त्व आहे. काळे तीळ हे बरोबर तुम्ही एक मूठ घ्यायचे आहेत आणि सकाळी अंघोळ झाल्यानंतर शांत मनाने आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसायचं आहे. देवाऱ्यामध्ये बसू शकता, म्हणजे देवाऱ्याच्या समोर, आणि देवाऱ्याजवळ बसल्यानंतर मूर्तीसमोर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. आणि हे तीळ अर्पण करताना फक्त 11 वेळा आपल्याला हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घ्या. ओम रिंग ग्रींग गम गणपतये वर वरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. हा मंत्र पुन्हा एकदा नीट तुम्ही ऐकून व्यवस्थित लिहून घ्या आणि 11 वेळा फक्त पूर्ण श्रद्धेने अंतकरणापासून एका हातामध्ये मुठीत हे काळे तीळ घेऊन एक हात आपल्या हृदयावरती ठेवून डोळे झाकून अगदी मनापासून हा मंत्र म्हणायचा आहे. आणि एका कागदामध्ये हा जो तिळाचा आपण केलेला उपाय आहे ते तीळ भरायचे आणि ते एका वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत न बोलता.
याने होणार काय आहे आता तुम्ही विचारताल, तर कोर्ट केस, अडथळे, वादविवाद आहेत ते मिटतात. केस जी आहे कोर्टात चाललेली तिचा निकाल आपल्या बाजूने लागतो. पण मात्र हा उपाय तुम्हाला सलग करायचा आहे प्रत्येक संकष्टीला. आणि शत्रू जर त्रास देत असतील तर शत्रू स्वतःहून दूर जातात, कळत सुद्धा नाही तुम्हाला, शत्रू शांत होऊन निघून जातात आपल्या मार्गातून, आपला मार्ग समोर मोकळा होतो. तीळ जे आहे ते तुम्ही वाहिल्यानंतर ते पुडीमध्ये बांधून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. दुसरा उपाय लिहून घ्यायचा आहे प्रत्येकाने. माझ्या यूट्यूब फॅमिलीतील परिवाराला अगदी साधे सोपे उपाय मी नेहमी शेअर करत असते. त्यामुळे माझी अशी इच्छा असते की तुम्हाला मदतच व्हावी, जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मोठमोठ्या ज्योतिषांकडे मोठमोठी भरमसाठ पैसा देऊन, अमाऊंट देऊन आपण नाही करू शकत प्रत्येक वेळेस शांती वगैरे, तर काय हरकत आहे ना विघ्नहर्त्यासमोर हे उपाय करायला. तर दुसरा उपाय बघूया, धनवर्षा यंत्र. धनवर्षा करणारं यंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कितीही कमवत असताल पण पैसा घरात टिकतोय का हे कधी पाहिलंय का? तर नाही. पैसा अमाप घरात येतो, येत असं नाही, पण तो टिकत नाहीये. तर या उपायाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, या उपायाचा फायदा करून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कागद हवा आहे आपल्याला. लाल रंगाचा कागद नसेल तर तो लाल करून घेऊ शकता कुंकवाने. आणि मग कुंकवामध्ये केसर मिक्स करून तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र लिहिताना डाळिंबाची काडी हवी आहे, नसेल तर साधं तुम्ही जी कोणती काडी आहे त्या काडीने लिहू शकता, किंवा अनामिकेने जी रिंग फिंगर आहे त्याने हा मंत्र त्या कागदावरती लिहू शकता. ओम श्रीं गं लक्ष्मी गणपतये नमः. ओम श्रीं गं लक्ष्मी गणपतये नमः. एकदम स्पष्ट तुम्हाला उच्चार करून सांगितलेला आहे. तर हा मंत्र लिहून तो कागद गणपती समोर ठेवून त्यावर गुलाब ठेवायचा आहे, लाल चंदनाचं धूप लावायचं आहे, ते ओवळायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, तो ओवळायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे. खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा साधा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर तो कागद तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. अशामुळे पैशांची एक अदृश्य रेलचेल किंवा पैशांची एक अदृश्य धार तुमच्या दिशेने उघडेल आणि तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होताना दिसते. याशिवाय खर्चावर नियंत्रण येऊ लागतं आणि लक्ष्मी स्थायी रूपाने आपल्या घरी राहते. म्हणूनच तिजोरीमध्ये हे नेहमी तुम्ही केल्यानंतर दर शुक्रवारी गुलाबाचं धूप किंवा चंदनाचं धूप तिजोरीमध्ये ओवळायचं आहे या कागदाला आणि दिवा देखील प्रज्वलित केलेला ओवळायचा आहे, जेणेकरून तिथली जी एनर्जी आहे ती अजून वाढते आणि आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो.
आणि यासोबतच मी यापूर्वी देखील सांगितलेला उपाय आहे की जो दर संकष्टीला करायचा आहे. 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. या दुर्वांची एक जुडी बांधून दुर्वांच्या अग्रभागाला चंदनाचं अत्तर लावायचं आहे आणि जिथे बांधलेली आहेत आपण समोर दुर्वाची जुडी तिथे हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग गणपती बाप्पांच्या डोक्यावरती ही येईल अशा प्रकारे ठेवायची आहे. तर हा उपाय दररोज करायचा आहे दर संकष्टीला म्हणजे. आणि त्यानंतर आरती करून चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राला दूध आणि पाणी मिक्स करून अर्घ्य द्यायचं आहे. ओम सोमाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष जर म्हणता येत असेल तर अतिउत्तम, म्हणता येत नाहीये तर तुम्ही मोबाईलवरती लावायचा आहे. आणि मग आपल्या गणपती बाप्पांना काही नैवेद्य जो तुम्ही केलेला आहे तो अर्पण करून मग आपला उपवास सोडायचा आहे. उपवास नसेल तर तुम्ही जो नैवेद्य आहे तो अर्पण करून मग जेवण करू शकता. तर अशा प्रकारे साधे सोपे पण प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.